Solapur जिल्ह्यातील काही भागात दोन तीन दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. यात अक्कलकोट तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे बोरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. या पुराच्या पाण्यात शेतात कामासाठी गेलेला एक शेतकरी वाहून गेल्याची घटना घडली आहे. दरम्यान शोधकार्य सुरू असून अद्याप तपास लागलेला नाही. राज्यातील काही भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. अनेक भागात मुसळधार पाऊस होत आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यात देखील मागील दोन तीन दिवसांपासून जोरदार पाऊस होत आहे. यातच अक्कलकोट तालुक्यात देखील पावसाचा जोर आज देखील कायम असल्याचे पाहण्यास मिळाला. यामुळे बोरी नदीला पूर आला असून पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. यात एक शेतकरी वाहून गेल्याची घटना घडली आहे. अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी ते दुधनीला जोडणारा बोरी नदीवरील पूल पाण्याखाली गेला आहे. यातच बोरी नदीला आलेल्या पुराच्या पाण्यातून शेतकरी दुचाकी काढण्याचा प्रयत्न करत असताना वाहून गेला आहे. बबलाद येथील रेवणसिद्ध श्रीमंत बिराजदार असे वाहून गेलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. घटनेची माहिती परिसरात समजताच ग्रामस्थांनी धाव घेतली. दरम्यान घटनेची माहिती प्रशासनाला देण्यात आली. यानंतर अक्कलकोट तालुका प्रशासनाकडून रेवणसिद्ध बिराजदार याचा शोध घेण्याचा मोहीम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलाय. युद्ध पातळीवर सुरू करण्यात आली आहे. तर बोरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असल्याने नदीकाठच्या गावांना तालुका प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.